मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj sir I T I YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसमध्ये सेकंड राऊंड लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. काल व्हिडिओ बनवला होता, त्याप्रमाणे साधारण अडीच ते तीन वाजता तुम्हाला एस एम एससुद्धा आले असतील. एस एम एस आले नसतील तरी तुम्ही कोणता I T I college आणि कोणता ट्रेड मिळालेला आहे हे सुद्धा तुम्ही डायरेक्ट जाऊन तुमच्या लॉग इनला बघू शकता. कोणत्या I T आयला जायची त्या ठिकाणी गरज नाही आहे. त्याचबरोबर ट्रेड आणि I T I मिळाल्यानंतर ॲडमिशन घ्यायचं आहे. कोणाला ॲडमिशन घेता येईल तर या ठिकाणी आणि नंबर लागलाच नाही या लिस्टमध्ये सुद्धा त्यांनी पुढे काय करायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रोजच्या नोटिफिकेशन लगेच मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आता इथे मित्रांनो admission dot D V T ही वेबसाईट खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर आता तुम्हाला काय बघायचं, तुम्हाला अलॉटमेंट कुठे मिळालं आहे, मोबाईल व्हर्जन आहे तर यामध्ये मोबाईलमध्ये तुम्ही रजिस्टर कॅन्डिडेटमध्ये जायचं आहे, म्हणजे कॅन्डिडेट लॉग इनमध्ये रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी तुमची डिटेल जी आहे ती या ठिकाणी टाकून घ्या. दोन हजार चोवीस झिरो सिक्स हा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. पासवर्ड तुमचा या ते एंटर करा आणि हा कॅप्चा जो आहे तो टाका आणि लॉग इन करा. फॉरगॉट पासवर्ड करू शकता जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल. आणि फॉर्म चालू आहेत त्यामुळे ज्यांना परत फॉर्म भरायचा आहे म्हणजे नवीन फॉर्म भरायचा आहे त्यांनी इथे करायचं आहे. तर आपण लॉग इन करून घेऊ. आता कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मोबाईलमध्ये वरती तीन लाईन दिसत आहेत आणि तुमचं स्टेटस ग्रीन दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं. या तीन लाईनवर जाऊन ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जा. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला अलॉटमेंट लेटर या टॅबवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला जो ट्रेड लागला तो खाली स्क्रोल करून दिसणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर वर तुमचं डिटेल असणार आहे. इतर कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे, ट्रेड अलॉटमेंट डिटेल म्हणजे तुम्हाला या राऊंडला दोन नंबर राऊंड आहे, अलॉटमेंट राऊंडला कोणता ट्रेड मिळाला आहे, कितवा नंबर प्रिफरन्स मिळालेला आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर कोणत्या I T आयला मिळाला त्याचीसुद्धा या ठिकाणी नाव आहे आणि ट्रेड कोणता आहे तर इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अलॉटमेंट मिळालं असेल म्हणजे या राऊंडमध्ये जर सीट अलॉटेड झाली असतील तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे दिसणार आहे. इथे खाली तुम्ही direct generate P D F करून सदर अलॉटमेंट लेटर जे तुम्हाला ॲडमिशनला घेऊन जायचे ते डाउनलोड करू शकता. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट जे इथे दिसते ते फक्त प्रिंटमध्ये दिसणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अलॉटमेंट मिळून जाईल. ज्यांना ह्या राऊंडमध्ये प्रेफरन्सनुसार आणि पर्सेंटेजनुसार त्यांच्या मनपसंत ट्रेड मिळालेले आहेत तसे त्या ठिकाणी ते ॲडमिशन घेऊ शकतात. आता इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर सीट अलॉट झाली नसेल तर काय करायचं आहे ते बघू. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे येतं allotment letter, you are not allotted seat in the current round. तर यांना आता पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे. तर इथे दुसरी प्रवेश फेरी आता सुरू सुरू होणारच आहे. तर सत्तावीस जुलै आज लिस्ट लागलेली आहे आणि अठ्ठावीस जुलैपासून त्यांचे ॲडमिशन आहे. पण दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा ज्यांना ॲडमिशन मिळणार म्हणजे अलॉट सीट झाली नाही, आता ज्यांना सीट अलॉट झाले त्याच्यातले पहिले जे असतात तीन विकल्प म्हणजे तीन ऑप्शन जर भरले असतील त्याच्यातला कोणता तरी जर सीट लागली असेल तर इथे तुम्हाला ती घ्यायचीच आहे. म्हणजे तीन विकल्पांपैकी म्हणजे तीन ऑप्शनपैकी जर एखादा लागला असेल तर घ्यायचा आहे आणि पुढे थांबू शकतात, जर चार ते शंभर म्हणून था थांबू शकतात. परंतु ज्यांना कोणतीही सीट मिळाली नाही त्यांनी काय करायचं, तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म भरणे चालू उद्यापासूनच होणार आहे. उद्यापासून दोन ऑगस्टपर्यंत म्हणजे प्रवेश फेरीच्या पॅरलल त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरणं चालू राहणार आहे. त्यामुळे ज्यांना पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये कोणतीही सीट मिळाली नाही त्यांनी तिसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणं चालू करायचं आहे. जर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरले नसतील तर ते जुनेच ऑप्शन फॉर्म तुमचे कन्सिडर केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे ज्यांना सीट अलॉट झालेली आहे त्यांनी उद्यापासून ॲडमिशनला जायचं आहे. सगळे डॉक्युमेंट्स घेऊन त्याची लिस्ट जनरली प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि ज्यांना अद्यापर्यंत ॲडमिशन मिळालं नाही कारण मेरिट बरंच आहे, पुढचा व्हिडिओ घेऊन येतो मेरिटचा, कारण मेरिट बरंच अजूनही आहे हाय आहे, त्यांनी पुढच्या राऊंडसाठी ऑप्शन भरणं गरजेचं आहे. कारण मेरिट बघा, जवळपासच्या I T आयमध्ये जे जे मेरिट्स लागले आहेत, मेरिट लिस्ट आता डिस्प्ले केलेले आहेत, त्यांनी मेरिट बघून त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.